नमस्कार, मी रुपाली गोरडे टाईम महाराष्ट्रामध्ये आपलं मनापासून स्वागत करते. सगळ्यात प्रथम टाईम महाराष्ट्राच्या सगळ्या प्रेक्षकांना आणि गणेश भक्तांना Ganeshotsav आच्या खूप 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 शुभेच्छा. आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्यामुळे प्रत्येक घरामध्ये आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आपल्याला दिसून येतंय. त्याचप्रमाणे सार्वजनिक ठिकाणी सुद्धा आपल्याला गणेश भक्तांची गर्दी दिसून येते. अशातच आपण ठाणे आणि मुंबई आणि आजूबाजूच्या परिसरातील काही सार्वजनिक मंडळांना भेट देण्यासाठी इथे आलोय. आज आपण ठाणे येथील किसननगर भागातील सूर्योदय मित्र मंडळांचा ठाण्याचा इच्छापूर्ती हा गण Ganpati मंडळ आहे, तिथे आपण भेट देण्यासाठी इथे आलोय.
ठाणे हे नाव जरी घेतले तरी अनेकांच्या डोळ्यासमोर दिवंगत आनंद दिघे साहेब उभे राहतात. आनंद दिघे आणि त्यांच्या आनंदाश्रम हे कधीही न विसरण्यासारख्या दोन गोष्टी आहेत. अशातच धर्मवीर या चित्रपटाने देखील अशा अनेक गोष्टींना उजाळा दिलाय. परंतु आता ठाण्यामधील किसन नगर येथे Ganeshotsav आसाठी आनंदाश्रमचा हुबेहूब देखावा सादर करण्यात आलाय. सूर्योदय मित्रमंडळाने हा देखावा सादर करण्याचा छोटासा प्रयत्न केलाय. यंदा ठाण्याच्या या इच्छापूर्ती गणरायाचं तिसावं वर्ष आहे आणि हेच निमित्त साधत त्यांनी आनंदाश्रमची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. आनंदाश्रममधील प्रत्येक गोष्ट या ठिकाणी ठेवण्यात आली आहे. आनंद दिघे यांच्या गाडीपासून आनंदाश्रमातील एकूण एक गोष्ट या ठिकाणी बारकाईने ठेवण्यात आली आहे. अगदी प्रत्येक गोष्टीची काळजी या ठिकाणी घेण्यात आली आहे. त्याचबरोबर गणरायाबद्दल बोलायचं झालं तर गणरायाची मूर्ती देखील खूप सुरेख आहे. बाप्पाचे डोळेही बोलके असल्याचे दिसून येते. सध्या ठाण्यात प्रसिद्ध मंडळ म्हणून या Ganpati बाप्पाची ख्याती आहे.
चे कार्यकर्ते आणि नगरसेवक योगेश जानकर आहेत, तर आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेऊया की या मंडळाचा इतिहास हा आपण थोडक्यात जाणून घेऊया. काय सांगाल, या मंडळाचं कितवं वर्ष चालू आहे?
सूर्योदय मित्र मंडळ हे तिसावं वर्ष आहे. माझं वय आहे थर्टी एट. म्हणजे जेव्हा मी आम्ही आठ वर्षाचा होतो तेव्हापासून, म्हणजे मला जेव्हापासून आठवत आहे तेव्हापासून आम्ही या मंडळाच्या Ganpati ची सेवा करतोय. आणि ह्या वर्षी आम्हाला भाग्य भेटलं की आमचे ठाण्याचे नाही तर पूर्ण आता महाराष्ट्र नाही पूर्ण जगभर असे धर्मवीर आनंद दिघे साहेबांची, आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब म्हणजे टेंभी नाका, आणि टेंभी नाका नाका बोललं तर आनंद आश्रम, तर आनंद आश्रमचा कलाकृती करण्याचा मान जो भेटला आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब या किसन नगरमधून आले आणि किसन नगरमध्येच आपण हे कलाकृती केलं, त्याबद्दल आम्हाला मान भेटला. आणि सूर्योदय मित्र मंडळ सामाजिक म्हणजे Ganpati असेल, दहीहंडी, नवरात्र, आणि गर गरिबांचे म्हणजे स्टुडंट लोकांना फी बोला, सगळ्या गोष्टीमध्ये आम्ही मदत करत असतो. रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, अनेक प्रकार आपण सगळीकडे करत असतो आणि मंडळाचे कार्यकर्ते स्वतः हे करत असताना सगळे मदत करत असतात.
अ, तुम्ही बघितलं असेलच, अ, या मंडळाचे कार्यकर्ते यांनी आपल्याला या मंडळाबद्दल थोडक्यात माहिती दिली आहे. हा देखावा पाहिल्यानंतर तुम्हाला काय आठवतं हे कमेंट्स बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा आणि अशाच वेगवेगळ्या बाप्पांचं दर्शन आणि तिथलं Decoration आम्ही तुम्हाला नक्की दाखवत राहू. त्यासाठी टाईम महाराष्ट्राला नक्की सबस्क्राईब करा.